नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड हा नारा तुम्हाला आठवत असेल. बिहारमधल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राहुल गांधींनी त्या संपूर्ण प्रदेशामध्ये म्हणजे पदयात्राही काढली होती आणि बोंबाबोंब केली होती की ह्या सगळ्या एस आय आरमध्ये घोटाळे कसे आहेत, मतदार यादीच कशी आहे आणि भाजप वोट चोरी कशी करतो आहे आणि वोट चोर गद्दी छोड लोकांमध्ये कसा नारा लोकप्रिय झालेला आहे. सगळ्या आमच्या तथाकथित लेब्रांडो पत्रकारांनी त्याच्यावरती लेखही लिहिले होते. प्रत्यक्ष बिहारच्या लोकांवर याचा काहीच परिणाम झाला नाही. त्या इंडिया आघाडीचा तिथं सुपडा साफ झाला, ती गोष्ट वेगळी. पण ह्या वोट चोरीच्या बाबतीमधले त्या ज्या त्याच्यातली एक पत्रकार परिषद राहुल गांधींनी कर्नाटकात घेतली होती, बेंगलोरमध्ये. स्वाभाविक आहे, त्यांचं सरकार आहे, त्यांना जे बाकीचे त्याच्यातले जे फायदे पाहिजे होते प्रशासकीय पातळीवरचे ते घेण्यासाठी म्हणून प्रत्यक्षामध्ये निवडणूक आयोगाच्या कडे एकही म्हणजे शपथपत्र यांनी दाखल केलं नाही याच्या बाबतीतलं. आता जे प्रकरण समोर आलेले आहे त्यांच्याच राज्यात त्यांच्याच थोबाडीत बसलेली आहे. बागेपल्ली नावाचा तिथला मतदारसंघ आहे आणि त्या मतदारसंघामध्ये सुब्बा रेड्डी नावाचे Congress चे उमेदवार निवडून आलेले होते. त्यांच्या विरोधामध्ये भाजपचे उमेदवार सी मुनिराजी यांनी न्यायालयामध्ये खटला दाखल केला होता की ह्यांनी निवडणूक शपथपत्र जे दाखल केले त्याच्यामध्ये माहिती कशी दव दडवली आहे, खोटारडेपणा कसा केलेला आहे आणि यांनी ही खोट्या माहितीच्या आधारावरती ही निवडणूक लढवली. त्यांनी जे काही पुरावे सादर केलेले होते ते ग्राह्य धरण्यात आले आणि न्यायालयाने काल निकाल दिलेला आहे. Congress च्या आमदाराची ही निवडणूक निवडणूक सर्व उच्च न्यायालयाने रद्द केलेली, त्याची आमदारकी आता गेलेली. आता ते पुढं काय सर्वोच्च न्यायालयात जातील ती गोष्ट वेगळी. ज्या Congress नी त्यांचे नेते the great Rahul Gandhi यांनी ज्या कर्नाटकामध्ये ह्या मतदार याद्यातले घोळ आणि वोट चोर गद्दी छोड असे त्याची सुरुवात इथून केली होती आणि नंतर मग त्याचा बिहारमध्ये प्रचार केला होता, त्याच कर्नाटकात तुमच्याच आमदाराची आमदारकी रद्द होते. ह्याच्यावर चर्चा करताना त्यांचे जे नेहमीचे मुद्दे असतात ना, नाही नाही आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ, उच्च न्यायालय पण मॅनेज झालेलं आहे आणि खालचे कोर्ट कसे मॅनेज होतात, हे इतकं डांबरटपणा आहे ना, वैचारिक डांबरटपणा किंवा वैचारिक बदमाशी म्हणतो मी. कारण की जेव्हा एखादं प्रकरण उच्च न्यायालयातून ह्यांच्या विरोधात जातं तेव्हा हे सर्वोच्च न्यायालयाचा हवाला देतात. ठीक आहे, आपण मान्य करू की बरोबर आहे, अजून एक वरती न्यायालय आहे, ह्या निर्णय वरती पण फिरू शकतो. असे बरेच निर्णय आहेत उच्च न्यायालयाचे जे आहेत ते बदलून सर्वोच्च न्यायालयामध्ये वेगळा निकाल लागला.
आता पुढचा प्रश्न तयार होतो, जर उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये हाच निकाल कायम राहिला तर हे Congress वाले त्यांना सपोर्ट करणारे आजचे सगळे डावे लिब्रांडू हे मान्य करतील का? म्हणून मी तुम्हाला दोन उदाहरणं सांगतो. सगळ्यात पहिलं उदाहरण आहे ई व्ही एमचं. एक्केचाळीस याचिका, एक्केचाळीस वेळा ई व्ही एमच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये हे गेले. सर्वोच्च न्यायालयाने सगळ्या विरोधकांच्या विरोधात निकाल दिले. ई व्ही एमवरचा एकही आक्षेप सर्वोच्च न्यायालयात टिकू शकला नाही. शेवटी तर आता अशी परिस्थिती की ई व्ही एमच्या बाबतीतली कोणी याचिका जरी घेऊन जातो म्हणलं तरी ती तर फेटाळल्या जाते, पण त्याला दंड लावेल अशी परिस्थिती. मग जर यांना सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मान्य आहे असं आपण समजूयात, आत्ताचा उच्च न्यायालयाचा निकाल नाकारून, मग यापूर्वी सर्वोच्च न्यायालयातले निवडणुकांच्या संदर्भातले E V M V V पॅटच्या संदर्भातले जे निकाल आहेत ते मान्य करतील का? अडचण कशी आहे माहिती आहे का, की समजा आता बरं झालं की हे कर्नाटकातलंच घडलं, जिथं त्यांचं सरकार आहे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तिथली सगळी स्थानिक व्यवस्था यांच्या हातात आहे. हे उलटा आरोप करतात ना, भाजपच्या राज्यामध्ये समजा असा निकाल लागला असता तर यांचा आरोप आपण मान्य केला असता की सगळीच व्यवस्था त्यांच्या हातात आहे. निकाल लागलेला आहे कर्नाटकामध्ये, त्या कर्नाटकामध्ये हे जिथं बोंबा मारायला लागले त्याच कर्नाटकामध्ये त्यांचं सरकार असताना सगळी यंत्रणा स्थानिक पातळीवरची तर तुमच्या हातात आहे ना. पण तुम्ही काय सांगणार, न्यायालय मॅनेज झालं. दुसरं एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो की ही जी संसदेची नवीन वास्तू झालेली आहे ना, सेंट्रल विस्टा, त्याच्या विरोधामध्ये कोरोनाच्या काळात ते बांधकाम चालू होतं. इतक्या याचिका एका वर्षामध्ये चार याचिका दाखल झाल्या, चारही फेटाळल्या गेल्या. शेवटी पाचव्या याचिकेच्या विरोधात जेव्हा म्हणजे पाचवी याचिका दाखल झाली तेव्हा ती तर फेटाळल्या गेलीच, पण एक लाख रुपयाचा यांना दंड लागला. आज सगळी संसद त्या नवीन सभागृहामध्ये भरती आहे. जे जे सगळे त्याच्यावरचे केल्या गेलेले आरोप तुम्ही तुम्ही आठवून पहा. म्हणजे हा जो एक बदमाशपणा आहे ना वैचारिक पातळीवरचा, आरडाओरडा करायचा, लेख लिहायचे, न्यायालयात केस दाखल करायची, न्यायालयात केस दाखल असतानाच सगळा धिंगाणा करून घ्यायचा, कारण की यांना माहिती निकाल काही यांच्या बाजूने लागणारच नाही, कारण की ते खोटंच आहे मुळात. पण तोपर्यंत सगळा धिंगाणा करून घ्यायचा. त्यांची जी इकोसिस्टीम काम करते ना, बरोबर त्या वोट चोर गद्दी छोडच्या प्रकरणामध्ये जेव्हा आधीच यांना कळलं होतं की बिहारमध्ये आपलं काही खरं नाही, नितीश कुमारांना फोडायचा जो काही प्रयत्न झाला, पण नितीश कुमार बदले नाहीत, ठामपणे ते एन डी एमध्येच राहिले. जागा वाटप असो, त्यांच्यातले जे काही मतभेद असतील, रामविलास पासवानचा पक्ष चिराग पासवान त्यांचे चिरंजीव चालवतात, त्यांचे आणि नितीश कुमार यांचे मतभेद कसे आहेत, जागा वाटपात काय डावं उजवं, सगळ्या सगळ्या गोष्टी करून झाल्या.
पण जेव्हा असं लक्षात आलं की एन डी ए आघाडी जी आहे तिचे आपसातले मतभेद काय असायचे ते पडद्याआड असतील, पण प्रत्यक्ष समोर ते मतभेद कुठले येत नाहीत. व्यावहारिक पातळीवरती ते एकत्र पद्धतीने त्यांच्या त्यांच्या मतदाराला सामोरे जातात, त्यामुळे स्वाभाविकच त्यांना चांगलं यश मिळण्याची शक्यता. तेव्हाचीच गोष्ट सांगतो मी, निवडणूक व्हायच्या आधी ह्यांनी काय सुरू करावं, एस आय आरच्या नावानं बोंब सुरू केली. एस आय आरवरचे सगळे दावे प्रत्येक पातळीवरती न्यायालयात गेल्याच्या नंतर न्यायालयानंही खोडून काढले. सगळ्या सगळ्या गोष्टी नाकारल्या गेल्या, प्रत्यक्ष निवडणूक झाली. मी परत सांगतो, निकाल राहिला बाजूला, म्हणजे निकाल कोणाच्या बाजूने राहिला ही बाजूला, व्यवस्थित निवडणूक झाली, अतिशय चांगलं मतदान झालं, कुठेही हिंसाचार म्हणजे घडला नाही. अगदी किरकोळ फार थोडे ज्या ठिकाणी हिंसक घटना घडल्या, पण दंगली आणि हिंसाचार काहीही घडलं नाही. शांतपणे बिहारची निवडणूक झाली, निकाल लागले. पंचेचाळीस दिवसाची मुदत दिल्या गेलेली होती आक्षेप घेण्यासाठी म्हणून. एकही दावा C C T V footage पाहिजे किंवा बाकीच्यासाठी केला गेला नाही. त्याचे पंचेचाळीस दिवस संपले. तुम्हाला मी आत्ताच सांगतो, कुठल्याही चर्चेमध्ये गेलं की ह्याचे प्रवक्ते किंवा हे सगळे लिब्रांडू विचारवंत तथाकथित पत्रकार बोंबा मारणार की C C T V footage का दिल्या जात नाही. या सी सी टी व्ही फुटेजच्या बाबतीमध्ये पंचेचाळीस दिवसाच्या आतमध्ये तुम्ही आक्षेप घ्या, तुम्हाला ते फुटेज दाखवण्यात येईल, त्याच्यानंतर ते सगळं नष्ट केलं जातं. हे माहीत असताना म्हणून मी तुम्हाला आत्ताच त्याचं उदाहरण सांगतो. पंचेचाळीस दिवस संपून गेलेले आहेत. बिहारमधलं आता आक्षेप घ्यायची कुठली मुदत शिल्लक राहिलेली नाही. जेव्हा केव्हा चर्चा निघेल तेव्हा हे बोंब मारणार. आत्ताही म्हणजे निकाल कुठला लागलेला आहे की सुब्बी रेड्डी यांची निवडणूक रद्द झालेली कर्नाटकातली. ती कशामुळे रद्द झालेली आहे की यांनी जे ॲफिडेव्हिट सादर केलेले आहे त्या ॲफिडेव्हिटमध्ये कशा पद्धतीचं घोळ आहे, त्यांनी काही त्यांचे उत्पन्न कसं दडवलेलं आहे पत्नीच्या आणि मुलीच्या नावावरचं, अशा गोष्टी. म्हणजे प्रत्यक्ष मतदानाचा काही मुद्दा नाही, ई व्ही एमचा काही मुद्दा नाही आहे, मतदार यादीचा काही मुद्दा नाही आहे. पण ह्याच्यावरती चर्चा करत असताना मी आवर्जून ते इंग्रजी आणि हिंदी जेव्हा राष्ट्रीय वाहिन्यांवरती चर्चा बघतो, वारंवार हे काय बोंबा म्हणणार, वो मशीन से करते है, मशीनी मॅनेज कर लेते. मशीनचा संबंधच नाही काही. त्यांना सुब्बी रेड्डींना जी काही मतं मिळालेली आहे त्याच्यावर कोणी शंका घेतलेली नाहीये. विरोधी उमेदवाराला जी मतं मिळालेली त्याच्यावरती काही कोणी शंका घेतलेली नाहीये. हा खटला दाखल झाला होता की तुम्ही खोटे शपथपत्र दाखल केल्या गेलेले आहेत आणि तो गंभीर गुन्हा त्याच्या ह्याच्यामध्ये मानला जातो. आणि आता बोलताना काय म्हणणार, टेक्निकल गोष्ट आहे, किरकोळ गोष्ट आहे, त्याच्यामुळे ते घडलेलं आहे म्हणून.
म्हणजे ह्यांना त्या शहामृगासारखं की आपण वाळूमध्ये तोंड खुपसून बसायचं, वादळाकडं पाठ फिरवायची आणि म्हणायचं वादळच नाही. अरे त्याच्यातून तुम्ही उखडून गेलेत. पंच्याण्णव निवडणुका सलग तुमचा नेता हारलेला आहे, तुम्हाला अजून त्याची जाण नाही. दुसरं जे प्रकरण आहे त्याच्यावर आम्ही आता परत Video करतो आहोत. आसाममधले जे त्यांचे माजी प्रदेशाध्यक्ष आहे भुवन बोरा म्हणून, त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्यातले जे सगळे गंभीर मुद्दे आहेत उद्याच्या व्हिडिओत मी टाकतोय त्यावरच. यांना भानच नाही तेच. म्हणजे बरं, मी जिल्हा परिषदचा Maharashtra तल्या निवडणुकीच्या वेळेस एक निरीक्षण सुरुवातीला सांगितलं होतं मतदानाच्या आधी की बऱ्याच मतदारसंघात यांच्या उमेदवारांनी एक तर अर्ज भरले नाहीत, अर्ज मागं घेतले, नाही तर ते मॅनेज झाले सत्ताधाऱ्यांना. स्वाभाविकच निकालामध्ये जवळपास ऐंशी टक्के जागा हे सगळे सत्ताधाऱ्यांनी खाऊन घेतले आणि नंतर हे बोंब मारणार की ह्यांनी निवडणूक कशी मॅनेज केलेली आहे. ते म्हणजे हे प्रत्यक्ष लढायलाच तयार नाहीत, मैदानात उतरायला तयार नाहीत, किंवा हे सगळे तथाकथित निर्भय बनववाले जी मिरवणूक घेऊन निघालीत, घोडा सजलेला आहे, वराती तयार आहेत, बँड तयार आहेत, कपडे लत्ते घालून दागदागिने घालून, ते नवराच येऊन बसायला तयार नाही घोड्यावरती नवरदेवच, तशातला प्रकार आहे. आणि बोंब मात्र दुसरीकडून मारणार. वोट चोरीचं पितळ कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये उघड झालं. हे जे बोंबलत होते वोट चोरी वोट चोरी, प्रत्यक्ष ह्यांनी स्वतः केलेली आहे. यांनी लोकांचा विश्वास गमावला, विश्वासाची वोट विश्वासाची चोरी केली असं आता म्हणावं लागेल. Congress ला हेच नाही, अजून कितीतरी ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागेल. मणिशंकर अय्यर अय्यरवरती तर आम्ही Video केला की बाहेरचे सोडा, आता आतले सुद्धा तुमचे, म्हणजे त्या लढाई करत असताना बाहेरून कोणी हल्ला करण्याच्या पेक्षा आतूनच राजाला सगळ्यांनी मिळून घेऱ्यामध्ये घ्यावं आणि आतूनच हल्ला व्हावा, तशातली परिस्थिती आता सुरू झालेली आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.